Hello everyone, welcome and welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप खुश मजेत असाल. मी खूप कन्फ्यूज आहे की व्लॉग्स हे मराठीमध्ये केले पाहिजे की हिंदीमध्ये. प्लीज मला सजेस्ट करा. तर मी खूप कन्फ्यूज आहे, कारण मराठीमध्ये करावेत की हिंदी लँग्वेजमध्ये. सो तुम्हीच मला सजेस्ट करा. मी आत्ता तर मराठीत करते. आणि आज जो आहे तो आहे सॅटर्डे. केस खूप गळत आहेत माझे आणि मी आलेली आहे आत्ता आपल्या ऑफिसमध्ये आणि वरती मला जायचं आहे आता मटेरियल काढायला. सो अजय गाडीतलं मटेरियल खाली करतो आहे, ते झालं की मग मी वरती मटेरियल काढायला जाणार. काय खरंच काय घ्यायचं आता?
थांब ना, मला काही विचारू दे, मला तर काय करता येईल.
ह्या सगळा पसारा आहे आत्ता आणि थोड्या वेळाने तो मी आवरेल, कारण आता याच्यामध्ये आपल्याला मटेरियल भरायचं आहे. तर हे आपलं गोडाऊन आहे. इथे मटेरियल आता संपत आलं आहे, सो त्यामुळे असा पसारा आहे. स्टीची अर्धी गोणी बघितली होती, इथेच कुठेतरी होती. एक मिनिट गाईज. चना झाले. आपले काका पण खाली आलेत.
नाही का, टीव्ही चालू ठेवली.
आणि अच्छा ठीक आहे, अजून पुढे काय घ्यायचंय?
चटर मटर एक होईल.
मटरची एक गोणी, मटर मटर. ओके, हे आहे इथे मटर, ती एक गोणी, दोन, हे तीन, चार, चार आणि पाच. चना दाल पाच. आणखी
आलू भुजिया किती आहे?
आलू भुजिया एक मिनिट. आलू सेफ किती आता आपल्याकडे? चार, पाच, सहा, सात आउटर.
आत्ता काका आणि अजय दोघंजणं गेलेले आहे डिलिव्हरीसाठी, म्हणजे ते मटेरियल घेऊन डिस्पॅच करण्यासाठी. आणि आत्ता मी फरशी पुसते, कारण 2 दिवसापासून मी फक्त झाडू मारलेला, खूप घाई होती. तर आत्ता फरशी वगैरे पुसून घेते, नंतर थोडं फ्रेश होईन आणि नंतर मलाही मार्केटमध्ये जायचं आहे. जरा पटापट काम आवरून घेऊयात. सो आता पटापट आपण फरशी पुसूया, कारण कामं खूप आहेत. सो फ्रेंड्स, मी आत्ता निघालेली आहे मार्केटला जाण्यासाठी. मला जरा भाजीपाला पण घ्यायचा आहे आणि थोडं मार्केटमध्ये काही कलेक्शन वगैरे करायचं आहे. सो त्यासाठी आपण चाललेलो आहे मार्केटला आणि मी चाललेलो. बापरे, इथे रस्ता खूपच खराब आहे गाईस. तर फ्रेंड्स, इथे आलेलो आहे आपण मोरा जट्टीकडे. इथे सगळ्या बोट आहेत आणि सगळ्यांनी फ्लॅग लावलेले आहेत. खूप झोप येते गाईज, ॲक्च्युली खूप थकल्यासारखं होतं, एवढं खूप घाम पडतं ना त्यामुळे. तर आत्ता जे आहे ना, इथे लोक ना मांडव्यालाही जातात आणि इथनं ना मोरा जेट्टीवरनं लोक जातात. हो, कुठे आपण बघूया, एकदा जाऊया इथे आणि इन्क्वायरी करूयात. इथनं पॅसेंजर येत आहेत आणि जात आहेत. तर हे एक अलिबागला जात असणार किंवा मुंबईला कुठेतरी जात असणार. आपण पुढे जाऊन विचारूयात.
फ्रेंड्स, इथून भाऊच्या धक्क्याला पण जाते आणि बाकी इन्क्वायरी करायला कुठे असं काही भेटलंच नाही. अर्धा तास झाला मी आली घरी आणि मस्त मी चहा बनवला आहे. गरमागरम चहा पिऊयात. ॲक्च्युली मी केस धुतलेत आणि काय आहे ना की उरणचा जो रोड आहे ना, त्या रोडने येताना इतकी जास्त धूळ असते, इतकी जास्त. त्यात मी ना तिथे थोडा वेळ थांबलेली, because एका ठिकाणी आम्ही लोक मटेरियल देत होतो, तर इतकी जास्त धुळीने म्हणजे चेहऱ्याला, पूर्ण स्किनला, हातापायाला धूळ खूप लागलेली आणि केसांमध्ये. मग मी आल्यावरती मस्त केस वगैरे वॉश केले आणि आता आपण चहा पिऊया. चहा पिऊन झाल्यावर मी येताना चिकन आणलं आहे. सो आज आपण बनवणार आहे चिकन पकोडा आणि चिकन पुलाव. मॅग्नेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे आपल्या बिर्याणीसाठी लागणारं आहे, थोडंसंच आणलेलं पावशर. आणि दुसरं जे आहे ते हे, ज्याचं आपण चिकन पकोडे करणार आहे, ते मॅग्नेट होण्यासाठी आपण अर्धा एक तास आता याला मस्त ठेवणार आहे. मी चिकन पकोडे बनवले आणि इथे फ्राय होत आहे. आता एवढा बॅलन्स आहे, ते पण करून घेऊ आणि मस्त आपण जेवायला बसू. फ्रेंड्स, हे बघा, आता आपण बनवलेला हा चिकन पुलाव आणि इथे आहे आपले चिकन पकोडे. तर हे बघा, हे असं आजचं आपलं आहे जेवण. तर मी जेवण करते आणि मग बोलते. तर ब्लॉग आवडला असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye.